तब्बल 10 कोटींपेक्षा जास्त निधी महानगरपालिकेनं खर्चून पुण्याच्या पूर्व भागातील hadapsar आणि परिसरातील पाण्याच्या टाक्या अर्धवट अवस्थेमध्ये आहेत. कोट्यावधी खर्चूनही अद्याप सुरळीत पाणीपुरवठा नाही. त्यातच टँकर व्यावसायिकांची चलती आणि नव्यानं घोटाळा करण्यासाठी पाणी मीटरचा घाट घातला जातोय. आयुक्तांनी तातडीने लक्ष घालून 24/7 योजनेत पाणीपुरवठा सुरळीत करावा, अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा Congress चे ओबीसी शहराध्यक्ष प्रशांत सुरसे, उपाध्यक्ष पल्लवी सुरसे यांनी दिलाय. hadapsarची पाणी समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. Congress चे ओबीसी Pune शहराध्यक्ष प्रशांत सुरसे आणि पल्लवी सुरसे यांनी 24/7 समान पुरवठा योजना अंतर्गत प्रलंबित 6 पाणीपुरवठा टाक्या योजनेबाबत माहिती अधिकार कायद्यान्वये माहिती घेतली. यामध्ये धक्कादायक माहिती समोर आली आहे. hadapsar गावठाण गाडीतळ हा परिसर सुमारे 60 वर्षांपूर्वी Pune महानगरपालिकेत आलेला आहे. सातववाडी, गोंधळेनगर, 15 नंबर लक्ष्मी कॉलनी, आकाशवाणी, विठ्ठलनगर, ससाणेनगर, काळे बोराटे नगर हा परिसर 1997 सालापासून म्हणजेच 27 वर्षांपूर्वी Pune महानगरपालिकेत समाविष्ट झाला, तरी सुद्धा या परिसरात आजतागायत पाणी कमी दाबानं अनियमित पुरवठा होत आहे. त्यामुळे या परिसरातील नागरिकांना टँकरनं पाणी विकत घ्यावं लागतंय. Pune महानगरपालिकेनं कोट्यावधी रुपयांचा खर्च या परिसरात करून अजूनही पाणी प्रश्न मिटला नसल्यानं 2016-17 तसेच 2018 पासून जवळजवळ 6 पाणी पुरवठा योजनेच्या टाक्यांसाठी 10 कोटी रुपयांचा निधी खर्च केला. पाण्याच्या टाक्या सुरू न झाल्यानं नागरिक व महिलांना पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. या संदर्भात प्रशांत सुरसे, पल्लवी सुरसे यांनी पालिका आयुक्तांची भेट घेऊन वस्तुस्थिती मांडली आहे. पुढील 6 महिन्यात जर या टाक्या पूर्ण करून परिसरातील नागरिकांना नियमित पाणीपुरवठा झाला नाही तर आंदोलन करण्यात येईल, असा इशारा प्रशांत सुरसे आणि पल्लवी सुरसे यांनी दिलाय. पाणी सुरळीत नाही मग पाणी मीटरचा घाट केवळ निधी कोणाच्या घशात घालण्यासाठी का, असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय.
Pune महानगरपालिकेचा पूर्व म्हणजे hadapsar आणि अतिशय झपाट्याने वाढणारा हा hadapsar भाग आहे. आजही hadapsar भागामध्ये पाण्याचा अतिशय कमतरता जाणवतो. hadapsar गावठाणचा काही भाग हा 60 वर्षापूर्वी Pune महानगरपालिकेत गेला, तर उर्वरित भाग सातवाडी, गोंधळनगर, गाडीतळ, ससानगर, काळे बोराटेनगर, 15 नंबर लक्ष्मी कॉलनी, विठ्ठलनगर परिसर, पारिजात सोसायटी, साधना सोसायटी हा भाग 27 वर्षापूर्वी Pune महानगरपालिकेत, परंतु आजही या परिसराला पाणीपासून वंचित आहे. टँकर शिवाय या परिसरात पर्याय नसतो. उन्हाळ्यात, पावसाळ्यात ह्या भागाला टँकर शिवाय पर्याय नाही. काल आम्ही Congress पक्षाच्या वतीनं आमदार मोहन जोशी यांच्या नेतृत्वाखाली एक शिष्टमंडळ घेऊन Pune महानगरपालिका आयुक्तांना भेटलो आणि आम्ही माहिती अधिकारातून जी माहिती घेतली त्याच्यामध्ये 24/7 समान पाणी पुरवठा योजनेअंतर्गत या परिसरामध्ये कोट्यवधी रुपये खर्च करून 6 पाणी पुरवठा योजना निर्माण करण्यात आल्या, त्या तयार करण्यात आल्या. त्यापैकी काही योजनेची कामं अपूर्ण अवस्थेत आहेत, तर काही अर्धवट अवस्थेत आहेत.
असं असताना गेले 7 ते 8 वर्ष म्हणजे 2016, 2017 आणि 2018 या काळामध्ये ह्या टाक्यांची कामं सुरुवात झालेली आहेत. ह्या भागाला एवढी पाण्याची टंचाई असताना सुद्धा Pune महानगरपालिका या बाबतीत कसं काय अकार्यक्षम असू शकतं, कसे काय त्यांनी या बाबतीकडे दुर्लक्ष केलं, ते खरं अतिशय निषेधार्ह आहे आणि या बाब ही चिंताजनक बाब आहे. आमचा परिसर गेल्या अनेक वर्षे महानगरपालिकेत आहे आणि आजही पाण्यापासून वंचित आहे. 24 तास पाणी या भागाला देणं गरजेचं आहे आणि ते मिळवणं आमचा हक्क आहे, कारण आम्ही कोट्यवधी रुपयाचा टॅक्स Pune महानगरपालिकेला दिलेला आहे. आजही आमच्या परिसराला रात्री अपरात्री विशेषतः पहाटे 4 वाजता फक्त एकच तास पाणी मिळतं आणि या पाणी भरून भरून माझ्या आया बहिणींचे कंबर आणि गुडघे या आजाराने ग्रासलेल्या या परिसरामध्ये आपल्याला दिसून येतील. मी माननीय आयुक्तांना सांगितलं की आपण स्वतः या परिसरामध्ये या योजनेची पाहणी करावी आणि 6 महिन्याच्या आत या सर्व योजना आपण पूर्ण कराव्या. खरं तर समान पाणी पुरवठा ही योजनाची कामं सुरू असताना 7 ते 8 वर्षात ही कामं पूर्ण होत नाही, परंतु एका बाजूला जर आपण पाहिलं असेल तर या परिसरामध्ये मीटर बसवण्याची घाई केली जाते. मी आयुक्तांना एकच प्रश्न केला की 24 तास पाणी आपण देण्याचं आम्हाला आश्वासन करता या योजनेच्या अंतर्गत, 8-8 वर्ष या योजना पूर्ण होत नाही, मग मीटर लावण्याची घाई कोणासाठी, ही घाई कशासाठी आणि कोणासाठी? कोट्यवधी रुपये हे जनतेचे आहेत, तुम्ही पाण्यात का घालता? आधी आम्हाला 24 तास पाणी द्या आणि मग मीटर बसवा. मी आपल्याला एक अतिशय जाणीवपूर्वक सांगतो, जर ह्या योजना पूर्ण झाल्या तर माझा सातवाडी असेल, गोंधळनगर असेल, गाडीचा असेल, hadapsar गावठाण असेल, ससानगर असेल, काळे बोराटे नगर असेल, त्यानंतर 15 नंबर असेल, लक्ष्मी कॉलनी असेल, आकाशवाणी असेल, विठ्ठल नगर असेल, पारिजात सोसायटी, साधना सोसायटी असेल, साधना विद्यालय माळवाडीचा जो परिसर असेल, या भागाला 24 तास पाणी तर मिळेलच, पण तिसऱ्या ते चौथ्या मजल्यापर्यंत हा पाणी पुरवठा अतिशय सक्षमपणे होईल. म्हणून मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून महापालिका आयुक्तांना पुन्हा एकदा सांगू इच्छितो की आपण स्वतः या बाबतीत गांभीर्याने विचारपूर्वक लक्ष द्यावं आणि ह्या योजना पूर्ण कराव्या, अन्यथा आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
गेली 27 वर्ष झाला हा भाग कॉर्पोरेशन मध्ये गेलेला आहे आणि तरी या भागामध्ये एक तासापेक्षा जास्त पाणी येत नाही. एक तासाला सुद्धा मोटर लावल्याशिवाय आम्हाला पाणी मिळत नाहीये. आणि आपण म्हणतोय आता 24/7 जे काही चाललेलं आहे, तर याच्या मागे कॉर्पोरेशनने भरपूर खर्च केलेला आहे. कोट्यवधी रुपये या भागामध्ये त्यासाठी खर्च होत आहेत. याच्या आधी झालेत, आताही होणार आहेत, पण याचा उपयोग काय? जोपर्यंत आम्हाला सुरळीत पाणी येत नाहीये तोपर्यंत ह्या योजना राबवण्यात काहीच अर्थ नाहीये. आणि जर हे व्यवस्थित झालं नाही तर आम्ही या भागामध्ये तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.